लोकशक्ती न्यूज, सत्याचा वेध घेणारं आपलं हक्काचं चॅनल.
भैरवनाथ साखर कारखाना रोलर पूजन उत्साहात संपन्न. गळीत हंगाम योग्य व नियोजनबद्ध होईल. कारखान्याकडून 6 लाख टन ऊस गाळपाचे उद्दिष्ट. भैरवनाथ साखर कारखान्याच्या सन 2024 ते 25 साठीचा रोलर पूजनाचा कार्यक्रम जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष धनंजय सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली कुमारी सखी धनंजय सावंत यांच्या शुभहस्ते मंगळवारी संपन्न झाला. यावेळी कुमारी सावंत यांनी कारखान्याच्या प्रत्येक युनिटला भेट देऊन अधिकारी कर्मचाऱ्यांशी संवाद साधला. यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन करताना कुमारी सखी सावंत म्हणाल्या की, मशिनरी ओव्हरहॉलिंगसह दुरुस्तीची कामे युद्धपातळीवर सुरू आहेत. आधुनिक पद्धतीने भैरवनाथ कारखान्याची वाटचाल सुरू आहे. येणारा गळीत हंगाम योग्य व नियोजनबद्ध पद्धतीने व आपल्या सर्वांच्या सहकार्याने यशस्वीपणे पार पडेल. कारखान्याकडे हंगामपूर्व कामे वेळेत पूर्ण करून कारखाना गळीत हंगाम लवकरात लवकर चालू करण्यासाठी सर्व अधिकारी कर्मचारी यांनी आपापल्या विभागाची कामे पूर्ण करण्याचे आवाहन त्यांनी केले. कार्यक्रमाला कारखान्याचे general manager Pralhad Thombare, production manager Rajendra Kumar Kale, मुख्य शेती अधिकारी बबन हुलगे, शेती अधिकारी भगवान काळे, chief accountant Govind Kulkarni, chief engineer Ravikant Singh, chief chemist Dadasaheb Borkar, electric manager Uday Gadge, store keeper Ranganath Landge, head time keeper Suresh Salunke, कार्यालयीन अधीक्षक सोमनाथ सूर्यवंशी, महादेव मुळीक यांच्यासह ऊस उत्पादक शेतकरी, तोडणी वाहतूक ठेकेदार मोठ्या संख्येने उपस्थित होते.